नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 डिसेंबर 2025 आहे आणि आपण आज चर्चा करणार आहोत आले अद्रकीचे बाजारभाव कसे राहतील आणि बियाणं कधीपासून काढलं पाहिजे गेलं पाहिजेत, यावरती आज आपण थोडक्यात इथं चर्चा करणार आहे. आज जर कधी बघायला गेलं तर 27 डिसेंबर आहे आणि आज जर कधी सौदे झाले तर 37 रुपयापासून 4000पर्यंत होत आहे आणि डागी माल 12-13 रुपयाचे डागी मालाचे सौदे होत आहे. भरपूरसे शेतकरी कन्फ्युजन असतात की आमचा भाव जो आहे तेवढा घेत नाही, तुम्ही जे भाव सांगताय ते वेगळा असतो. कारण की शेतकरी मित्रांनो, भाव हा मालावरती ठरवला जातो. आता आपण जर कधी बघितलं, सर्वदूर हा प्लॉट आहे, इथं डागी माल नाही आहे आणि हा प्लॉट जो आहे हा बेण्यावरती ठेवणार आहे. तर साधारणतः आता जर कधी बघायला गेलं, जसं जसं आपण सांगतो तसं तसं हळूहळू तेजी येत चालते. आता डिसेंबरमध्ये आपण म्हणलो तर एक साधारणतः 4000पर्यंत विकल, आपला एक तो अंदाज होतो, आपण काही देव नाही आहे, अंदाज आपण एक देत राहतो. शेतकऱ्यांना आजही आम्हाला सांगितलं की तुम्ही अंदाज पर एक व्हिडिओ बनवा, आम्ही याच्यात कुठलीही फेकाफेकी करणार नाही. जो एक अंदाज आहे मागच्या 2, 4, 5 वर्षापासून तोच आम्हाला तुम्ही इथं सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने बघायला गेलं तर मार्चपासून जर कधी भाव कसे राहतील, फेब्रुवारीत कसे राहतील आणि जानेवारीत कसे राहतील, याच्यावरती आज आपण टप्प्याटप्प्यानं चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम जानेवारीचं जर कधी बघायला गेलं तर जानेवारीच्या 15 तारखेपासून थोडे थोडे भाव सुधारतील किंवा जानेवारीमध्येही थोडे भाव सुधारतील. त्याचं प्रमुख कारण असं आहे की जो बँगलोरचा जो माल आहे तो इथून पुढे थोडा कमी होतो आणि तिथून तो बियाण्यावरती चालू होतो. त्यानंतर आपल्या मालाला उठाव जास्तीचा असतो. त्यानंतर झाली गोष्ट आपल्याकडचंही भरपूरशा ठिकाणचं जे पाणी आहे ते संपत असतं, तेही लोक प्लॉट देत राहतात आणि आताही प्लॉट भरपूर शेतकऱ्यांनी दिलेले आहे. कारण की मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जर कधी भाव बघायला गेलं तर दोन पटच भाव भेटताय. मागच्या वर्षी भाव भरपूरसे पडले होते. भरपूर शेतकऱ्यांना चिंता बी आहे की हे भाव अचानक तेजी आली मग मंदी येऊ शकते का बा? तर मंदी का बरं नाही येऊ शकत की एवढा मार्केटला दबाव होता तरी पण भाव 3000च्या खाली आले नाही, भाव जे ते टिकूनच राहिले. आणि आता जे सौदे आहेत ते चांगल्या एक्स्ट्रा सुपर मालाचे 4000पर्यंत होते. तुमच्या भागामध्ये काय भाव होत आहे तेही जर का तुम्ही सांगितलं तर आपल्याला त्याचाही फायदा होतो. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवत राहा की तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे, तुम्ही कुठनं आहात, तेही नाव कधी टाकलं तर आपल्याला एक चर्चा कळते. आता जर कधी प्रामुख्याने बघायला गेलं, सांगली, सातारा इकडचा जो माल आहे थोडा कमी निघतोय आणि आपल्या पट्ट्यातला भाव माल जास्त निघतोय. काही डोंगराळचे भाग जिथं आहे तिथं पाणी नाही काही शेतकऱ्यांना, ते काय करतात की जानेवारीपर्यंत प्लॉट काढून टाकतात. भरपूर शेतकरी डिसेंबरमध्ये प्लॉट काढून टाकतात, त्यांना पाण्याचा प्रॉब्लेम राहतो. काहींना पाण्याचा प्रॉब्लेम नसला तरी आर्थिक काही कारणं असतात तरी ते प्लॉट देऊन टाकतात. आणि 4000 रुपये हा भाव भरपूर आहे, कारण की ॲव्हरेज उत्पन्न जरी पकडलं तर 100 क्विंटल शेतकरी काढतात, 4 लाख रुपये तिथं त्यांचे बनतात. त्यांना ते शेतकरी म्हणतात की आपल्याला एवढे पैसे बनले भरपूर झाले, याच्यावरती आपल्याला आशा नाही. अशी काही शेतकऱ्याची कॅटेगरी. राहिला फेब्रुवारीमध्ये प्रश्न, तर फेब्रुवारीमध्ये काय होतं की काहीच लोक थोडा प्रमाणातच माल देतात, कारण की फेब्रुवारीमध्ये जे लोक ठेवतात त्यांना एकतर पाणी राहतं, आर्थिक अडचणी राहत नाही म्हणून माल ठेवलेला राहतो. फक्त थोडीफार हलकी मलकी तेजी आली तर त्यावेळेस ते माल देत राहतात आणि काही आर्थिक व्यवहार क्लिअर करत असतात ते लोक फेब्रुवारीमध्ये माल राहत देतात. तर फेब्रुवारीमध्ये बी एक चांगल्या प्रकारची तेजी तुम्हाला यावर्षी पाहायला मिळणारच आहे.
कारण की फेब्रुवारीचा पूर्ण जो महिना आहे तो माल कमीच राहतो. तुम्ही जर का दरवर्षी बघितलं तर फेब्रुवारीमध्ये हलकीशी तेजी वाढत राहते आणि मार्चच्या 1 तारखेपासून बियाण्याला चालू होऊन जातं. तसंच जर कधी बघितलं तर 20 फेब्रुवारीला मी स्वतःच यावर्षी बियाणं काढणार आहे, कारण की आमची लागवड हा 20 एप्रिलला आहे. भरपूरशा तज्ज्ञांनी सांगितलं की 20 एप्रिलला लागवड काही योग्य नाही, पण जर का तुम्ही जर कधी बघितलं अद्रकीचा योग्य काळ कधी लागवडीचा बघितला, 20 एप्रिलपासून तुम्ही 20 मे असन किंवा 1 जूनपर्यंत जर कधी लागवड केली, जितला जास्त उबदारपणा असेल तेवढी जास्त तुमची उगवण शक्ती होते आणि तुम्हाला तेवढे रिझल्ट येतात. आणि ते तुम्ही जमिनीवर फ्लॅटही लावली तरी चालतं, कारण की फ्लॅट लावल्या लावल्या आपण जर कधी भर दिली तर 6 इंचाची चारी खाली पडते. पहिला पाणीही जरी पडला तरी तुमचे पाणी वाहून निघतं. फक्त तुम्हाला करायचं काय, जर ज्यावेळेस तुम्ही 20 एप्रिल लागवड करायची त्यावेळेस तुम्हाला थोडी काळजी घेणं गरजेचे आहे. लागवड करताना तुम्हाला कन्फर्म करायचं आहे की तुम्हाला पाणी मुबलक प्रमाणात आहे का, डबल ड्रीप आपण टाकणार आहोत ते एक बघायचं आहे. आणि तुमचं जे विहिरीचं कनेक्शन आहे एका डीपीवर न राहता 2 डीपीवरती पाहिजे. त्याचं कारण असं आहे, कारण की एखादी डीपी जळाली आणि तुम्ही लागवड केली तर तुमचं त्यावेळेसही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर अशा वेळेस तुम्हाला ते ऑप्शन आहे का, 2 मोटरचं पाणी आपण तिथं नेऊ शकतो का, या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. कारण की या बेण्याचं जर कधी तुमचं नुकसान झालं, जास्त भट्टी बसली तर प्रॉब्लेम येतो. आणि आम्ही 20 एप्रिलचे प्लॉट सक्सेस केलेले 2 वर्षापासून करतोय, म्हणूनच आम्ही एवढा कॉन्फिडन्स सांगतोय. अंदाजे नाही सांगत की करा म्हणून करा, आम्ही प्रत्यक्षात बघितलं, 2 वर्ष सांगितलं नाही, पण यावर्षी आम्ही सांगतोय. डबल ड्रीप टाकायचं आहे. लावण्याच्या अगोदर पद्धत कशी आहे, तुम्ही लागवड केल्यानंतर पाणी सोडायचं आहे. म्हणजे लागवड तुम्हाला समजा आज लागवड करायची तर त्याच्या 48 तास अगोदरच पाणी सोडायचं आहे. म्हणजे 2 दिवस अगोदर फुल पाणी द्यायचं, पूर्णतः वाफ काढायची, मग एक दिवस काकऱ्या पाडायच्या, पुन्हा 24 तासाच्या अगोदर पाणी सोडायचं, मग लागवड करायची आणि मग काकऱ्या दाबायच्या. म्हणजे तुमची जी गरम भाप जी जमिनीत तयार झालेली असते अशी ती भाप निघून जाते आणि तुम्हाला त्याचा फायदा होतो. आता जर कधी बघितलं हा बेड एवढा टाईट आहे, जर कधी तुम्ही त्यावेळेस इथं जर कधी अद्रक लावली तर तुम्हाला माती एवढी भेटते आणि त्याच्या खाली तुम्ही चर निघणार आहे, कारण की इथं फ्लॅट लावल्यानंतरही तुम्ही खालचीच माती वर घेणार आहे, त्याच्यामुळे तुमचे बेड वरती वरती होणार आहे आणि त्याचाही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. भरपूर शेतकरी विचारत होते की शेणखत किती टाकलं गेलं पाहिजे. शेणखत तुम्ही 10 ट्रॉलाही टाकलं तर कमी आहे, कारण की शेण टू कार्बन रेशो मेंटेन होतो. भरपूर शेतकऱ्यांना मळी टाकायची आहे, तुम्ही मळी टाकू शकता, पण ते टाकण्याची पद्धत आहे. भरपूरसे शेतकरी काय करत होते की डायरेक्ट न कुजलेले शेणखत टाकतात, त्याच्यामुळे तुमचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होते. 20 एप्रिलची जर का तुम्ही लागवड केली तर तो प्लॉट जो आहे तो सगळ्यात आधी परिपक्व होतो आणि मार्केटमध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये जी तेजी येते त्यात तुम्हाला माल द्यायला काही हरकत नाही, कारण तुमच्या त्या प्लॉटला 180 दिवस सगळ्यात आधी तयार होतात. कधी कधी तेजीमध्ये ते प्लॉट चालले जातात. आम्ही पाहिलं तर हार्डिंग बसल्यासारखं होतं, ते प्लॉट कमी अटॅकला बळी पडले. भरपूरशा तज्ज्ञांचं वेगळंही मत असू शकतं, आपण त्यांना कुठेही दुमत करत नाही, पण आपण जे प्लॉट केलेले त्यातल्या प्रत्यक्षात अनुभवातून आम्ही तुम्हाला या गोष्टी सांगतोय. म्हणूनच मी लागवड करायला तयार झालेलो आहे. आमच्यासोबत काही 10-20 शेतकरी करणार आहे, त्यांनाही आपण सांगणार आहे. तुम्ही 20 एप्रिलला सर्व पाला जर कधी सर्व बसला, आता जर कधी बघायला गेले तुम्ही आता ती 27च डिसेंबर आहे आणि भरपूरशा ठिकाणी आता हा पाला बसतोय. ज्या शेताचा पाला बसलेला आहे तिथलं बियाणं काढून 45 दिवसाचा रेस्टिंग पिरियड आपल्याला द्यायचा आहे. म्हणजे 20 फेब्रुवारी ते 1 मार्च 10 दिवस ते आणि मार्चचे पूर्णतः 30 दिवस, 40 आणि ते तिथून पुढं म्हणजे 40-50 दिवस तुम्हाला रेस्टिंग पिरियड भेटणार आहे. तुम्ही 1 मार्चलाही बेणं काढलं तरी तुम्हाला 50 दिवसचा आपल्या बेण्याला तिथं भेटणार आहे. कारण की भरपूर शेतकऱ्यांना म्हणणं आहे की कोंब निघलं पाहिजे. कोंब निघणार का की आपण ज्यावेळेस बेणं काढतो त्याच्यात वॉटर पर्सेंटेज म्हणजे कंदामध्ये पाणी जास्तीचं राहतं, मग ते कमी पाणी मारायचं, ते पाणी कमी सुकतं आणि तिथं ते बेणं उमरायला लागतं, म्हणजे फोड जे कोंब असतात ते कोंब निघायला लागतात आणि त्यावेळेस बेणं तुम्हाला लागवड करायला हरकत नाही. अद्रकीच्या भावाविषयी सांगायचं झालं तर साधारणतः असा एक अंदाज आहे, 1-2 वर्ष अशीच तेजी राहणार आहे. भरपूरशा ठिकाणी जे नवीन लागवड करतात तिथे कंदकूज मोठ्या प्रमाणात आली आहे. आणि मराठवाड्यात मागच्या वर्षी जर कधी पावसाचा या वर्षीचा विचार केला तर 15 मे पासून पावसाळा दिवाळीपर्यंत पाऊस चालू होता, त्यामुळे कंदकूज मोठ्या प्रमाणात इथं झालेली आहे. आता जर कधी बघायला गेलं तर 27 डिसेंबर आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे 4000चे भाव अंदाजी खेळताय. आपण काही देवणी पण एक अंदाज सांगितला होता, जानेवारीमध्ये पण एक साधारणतः 4-4.5 हजारापर्यंत भाव जाऊ शकता असा एक अंदाज आहे. आणि तिथून पुढे हलकी 200, 100-200 रुपयाची तेजी येतच राहणार आहे. याविषयी जर का तुम्हाला काही वेगळं मत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याबद्दलही आपण चर्चा करणारच आहोत. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना शेड्यूल पाहिजे होतं, पुढच्या वर्षीचं शेड्यूल आपण बनवणार आहोत. त्याच्या एक म्हणजे जानेवारीच्या नंतर आपण एक शेड्यूल देणार आहोत. म्हणजे अद्रक पिकामध्ये शेड्यूल फिक्स राहत नाही, पण आपण एक एक शेड्यूल देणार आहोत, त्यानंतर दुसरं शेड्यूल देणार आहे, त्या प्रमाणात शेड्यूल थोडे थोडे बदलत राहणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही सांगत राहू, मार्गदर्शन करत राहू. तुम्ही जर कधी आमच्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा व्हिडिओ आमचा कळेल. आणि तुम्हाला जर कधी अद्रक पिकामध्ये काही समस्या असतील तर तुम्ही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव जे 4000पासून 4200 रुपयापर्यंत होतील असा अंदाज शेतकऱ्यांचा होता, पण 4000पर्यंतचे भाव आहे. काही ठिकाणी 4100 सौदे झाले होते, ते अपवाद वगळत आहे. आणि आजचे खरे भाव बघायला गेले 37, 38, 4000 रुपये. येणाऱ्या काळात काय भाव असतील त्याबद्दल आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.